खूप मजा येते गाईज. पडले. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे संस्कृती आणि श्लोक लाईफस्टाईल या चॅनलमध्ये. आज तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहणार आहात भाग 2. सो तुम्ही लास्ट टाईम भाग 1मध्ये बघितलं होतं, चुनाभट्टी मुंबईपासून ते खेड कोरेगाव इथे आम्ही प्रवास केला. सो भाग 2मध्ये आम्ही आता रानात फिरायला जाणार आहोत, जरा नदी पण बघून येऊ. सो चला आपण आता या ब्लॉगमध्ये तुम्ही सगळं पाहणार आहात. आपण ओंकार दादा आहे, पप्पा पप्पा आहेत, श्लोक आहे आणि मम्मी आणि वैजू दिदी आहे.
किचन मध्ये घेतलं, कुठे घेतलं?
बाहेर बाहेर.
सो चला, इकडून थोडंसं असं उतरायचं आहे, थोडं लाईटली.
दादा, वहिनीला पकडा. तुझ्या गाडीची ब्रेक फेल आहे.
आता ते जरा बरं वाटतंय. तुम्ही का घेता? आणि
ब्लॉगर आहे, ब्लॉगर.
इकडनं उतरायचं. पडले. अवकाश, चला चला.
ही गावची.
ए, ते कशाला घेतले?
एकदम असं जंगल टाईप आहे, रानात फिरतोय. नदी पण भेटेल तुम्हाला बघायला.
कॉटनची घ्यायला पाहिजे मला कॉटन.
हे चावी कुठे ठेवली?
मम्मी नीट ये.
स्वतः घे.
गवत वगैरे आहे तिथे, अशी गवत वाढलेत ना, सो चालायला भेटत नाही म्हणून आम्ही काठी पण घेतली आहेत. थांबायचं नाही. खूप मजा येते गाईज. गवत आहेत म्हणून चालायला नीट होत नाहीये, पण तरी पण गाईज खूप मजा येते. नदीचा आवाज येत आहे जवळून, हे बघा. पण जाऊया गाईज, ते बघा, चला जाऊया.
नाही ते. कातळ कातळ.
आता जवळ आहे ना नदी?
अशी नदीच्या इथे ना काळी दगडी असतातच गाईज. मम्मी
हाय.
हे बघा,
कोण गेला?
भिजलास पण. इकडनं पाणी वाहते मित्रांनो.
अरे, काल इथं आलो असतो, लगेच तिथं असतात. आता इथे जवळ आहे मग.
आली का?
इथे मग बसलो होतो, काय होती. घाबरतो.
हाय.
सो मित्रांनो, थंडगार पाणी आहे, थंडगार पाणी आहे खूप. तिकडे ते मस्ती करतायत मस्त. आणि अजून पण पाणी काय सुकलं नाहीये, मस्त थंडगार वाटतंय पाणी. फोन कर दादा.
तिकडे नको, दगड आहे.
मस्त थंडगार पाणी आहे मित्रांनो, सिरियसली खूप मज्जा येते. आता मी जाते. दादा, माझी व्हिडिओ काढ एक सेकंड. व्हिडिओ चालू आहे, खोल नाही आहे ना?
नाही, जा.
लय खोल आहे. दगडी दगडी आहेत आतमध्ये. लोक थांब, मी आली, थांब आहे. एक नंबर आहे मित्रांनो, थंडगार पाणी, एवढी थंडी वाजते ना, खोल नाहीये बिलकुल. हे बघा, एवढं एवढं पाणी आहे. मागे मागे गेलो की एवढं एवढं पाणी होईल, एवढं काय नाही. श्लोक, ये ना इथे. या ना. अरे या ना. खूप मजा येते. दादा, ये तू पण. थंडी वाजते मला. जाऊन दे ट्रायपॉड. दादा ये, उडी मारू नकोस.
अरे खोल नाही पाणी, नाही तर उडी मारून.
हा श्लोक. मित्रांनो, मी अजून पाण्यात आहे, हे बघा. आणि ट्रायपॉड घेऊन, मोबाईल घेऊन मी पाण्यात आहे. मला तर मम्मी ओढेल. मम्मीचा मोबाईल आहे आणि ते पण मी पाण्यात घेऊन आली आहे. अगं बाई दादा. सो खूप मजा येते मित्रांनो, खूप. ए श्लोक, पाणी नको उडू रे. आणली आहे. सो इकडचा नजारा दिसतोय आता बघतो. थांब, इथे दाखव, इथे दाखव.
थांब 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 थांब.
थंडी वाजते गार.
तुम्ही पण दिसताय मित्रांनो, छान दिसताय.
वैभव येतोय काय? वैभव बघ कुठे बघ.
बंद कर. मित्रांनो, तिकडे फोटो शूटिंग चालू आहे. आता थोड्याच वेळात आम्ही निघू. व्ह्यू बघायला कधी असा चांगला भेटत नाही, पण आता भेटलाय. खूप मज्जा आली आहे गाईज.
चला आपण जाऊया. हो, आता आम्ही आलो आहोत परत घरी.
म्हणून तर आलो लवकर.
आम्ही घरी आलो आहोत, पोचलो आहोत आणि मज्जा आली आम्हाला तिकडे नदीमध्ये आंघोळ करायला आणि खूप मस्ती मजा केली. सो तुम्हाला हा आजचा भाग 2 कसा आवडला हे सुद्धा सांगा आणि तुम्ही भाग 1 बघितला नसेल तर लवकर बघून घ्या. तो आमचा खेड गावापर्यंत आमचा प्रवास होता मुंबईपासून. सो कसा वाटला आजचा व्लॉग भाग 2 तर ते नक्की कमेंट करून सांगा आणि लाईकसुद्धा करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.